ज्या ज्या गोष्टींसाठी आपण प्रयत्न करत जातो त्या त्या गोष्टी आपल्या जीवनात 100% येतातच. मग जर आपला आत्मविश्वास कमी पडत असेल तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. हल्ली दिवस कधी येतो आणि कधी निघून जातो कळतच नाही. सकाळची 15-20 मिनिटं आणि संध्याकाळचा 1 ते 2 तास मी स्वतःसाठी राखून ठेवतेच. चहा घेऊन शांततेमध्ये विलीन व्हायला पाहते, गाणी ऐकते किंवा वाचन करते आणि यातून मी हील होते. कदाचित ह्यामुळेच माझा आत्मविश्वास डगमगत नाही, कारण रोजच्या वाचनामुळे माझ्या मनात ही भावना राहते की आज मी काहीतरी शिकले, नव्या विचारांची भर माझ्यात झालेली आहे. गाणी ऐकलं की मन आनंदी होतं, नवनवीन कामं करण्याची ऊर्जा मिळते. गाणी जगायला शिकवतात, मला बळ देतात. स्वतःमधलं बळ कायम टिकवून ठेवण्यासाठी मी आणखीन एक गोष्ट करते, ती म्हणजे रोज चालायला जाते. या चालण्यामुळे दिवसभराचा कंटाळा दूर होतो, त्याचबरोबर विचारांना क्लिअरिटी मिळते, हॅपी हार्मोन रिलीज होऊ लागतो आणि आनंदासोबतच निवांतपणाही वाढू लागतो आणि यामुळेच स्वतःमधल्या आत्मविश्वासाचा आणखी एक टप्पा वाढतो. ह्या सगळ्यासोबतच अलीकडेच मी स्वतःच्या त्वचेकडे लक्ष द्यायला लागली आहे. प्रचंड धावपळीमुळे चेहऱ्यावरचा ग्लो नाहीसा होतो आणि आत्मविश्वास डगमगू लागतो आणि म्हणूनच मी काय केलं सांगते. तुम्हाला माहिती आहे, मला असं जाणवलं की माझ्या माइंडसेटसोबतच मला माझ्या त्वचेची काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. कारण जेव्हा आपली त्वचा ग्लो करू लागते तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो. पण स्किन केअरला सुरुवात नेमकी कशी करायची, माझ्या त्वचेला कोणते प्रोडक्ट सुटेबल आहेत किंवा माझ्या स्किनचा प्रकार कोणता आहे, माझ्या स्किनला काय आवश्यक आहे याचं काहीच ज्ञान मला नव्हतं आणि बाहेर पडून डर्मॅटॉलॉजिस्टला भेटणं शक्य होत नव्हतं. शूटिंग, एडिटिंग, काउन्सिलिंग सेशन्स या सगळ्यात दिवस कसा निघून जातो कळतच नाही. अशा वेळेला माझ्या नजरेस पडलं CureSkin app. ह्या ॲपमुळे मला घरबसल्या माझ्या चेहऱ्यासाठी योग्य ट्रीटमेंट मिळाली, कारण प्रत्यक्ष घर बसल्या डर्मॅटॉलॉजिस्टसोबत माझं बोलणं झालं. AIद्वारे त्यांनी माझ्या चेहऱ्याची संपूर्ण माहिती घेतली आणि योग्य ती ट्रीटमेंट मला दिली. त्याचसोबत डाएट प्लॅनसुद्धा दिला आणि हे किट कसे वापरायचे ह्याबद्दलसुद्धा माहिती दिली. सर्वात आधी मी प्ले स्टोअरवरून CureSkin हा ॲप डाउनलोड केला. हा ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये स्किन ऑप्शन मी सिलेक्ट केला. त्यानंतर मला नेमका काय प्रॉब्लेम आहे त्याची माहिती मी दिली, जसं की टॅनिंग असेल, acne problem, dry skin problem किंवा इतर कोणताही प्रॉब्लेम असू देत.
मग त्यानंतर मी डॉक्टरांशी कनेक्ट झाले. त्यांच्याकडून मला काही प्रश्न विचारण्यात आले, जसं की इतर कोणते आजार मला आहेत का, कोणते प्रोडक्ट्स मी सध्या वापरत आहे, कोणता फेस वॉश, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर मी सध्या वापरते आहे, मी प्रेग्नंट आहे का किंवा मी प्रेग्नन्सी प्लॅन करत आहे का, सध्या माझ्यावरती कोणती दुसरी ट्रीटमेंट चालू आहे का, स्किनसाठी मी कोणती दुसरी ट्रीटमेंट घेत आहे का, किंवा गोळ्या औषधं मला दुसऱ्या आत्ता कोणत्या चालू आहेत का. ही सगळी माहिती घेतल्यानंतर माझ्या चेहऱ्याचे AIद्वारे स्कॅनिंग केले गेले. त्या स्कॅनिंगमध्ये चेहऱ्यावरील सर्व समस्या डॉक्टरांना दिसल्या आणि ह्या सगळ्यावरून त्यांनी मला एक किट दिलं, जे होतं फक्त 1500 रुपयांना. डॉक्टरांशी झालेलं बोलणं म्हणजेच कन्सल्टेशन अगदी फ्री होतं आणि डिलेवरीसुद्धा फ्री होती. अगदी 2च दिवसात मला माझं किट मिळालं. ह्या किटमध्ये मला माझ्या स्किनला सूट होईल तो क्लिन्झर देण्यात आला, सनस्क्रीन देण्यात आलं, एक क्रीम आणि एक जेल देण्यात आलं. बरं, मग प्रश्न पडतो हे सगळं वापरायचं कसं, कधी आणि केव्हा. लगेचच मला ॲपमध्ये सगळ्या इन्स्ट्रक्शन्ससुद्धा आल्या, डाएट प्लॅन आला, त्याचबरोबर ह्या सगळ्या क्रीम्स चेहऱ्यावरती कशा अप्लाय करायच्या, किती क्वांटिटीमध्ये अप्लाय करायच्या, हे सुद्धा सगळे डिटेल्स आले. अगदी व्हिडिओमधून त्यांनी सगळं छान एक्सप्लेन केलं होतं. आहारामध्ये कोणते बदल करायचे हे देखील त्यांनी सांगितलं होतं, काय खाल्लं पाहिजे काय नाही हे देखील सांगितलं होतं. तुम्ही देखील हे किट मागवू शकता आणि तुमच्या चेहऱ्याची ट्रीटमेंट सुरू करू शकता. अगदी उत्तम डिस्काउंटही मिळवू शकता SAYALI100 हा कोड वापरून आणि आत्मविश्वासाने प्रत्येक दिवसाला सामोरे जाऊ शकता. योग्य ते प्रोडक्ट्स, पुरेशी झोप आणि उत्तम डाएट या सगळ्यांमुळेच माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो वाढलाय. एकटीने बाहेर पडण्याच्या भीतीचा मी सामना केला त्यावेळी हळूहळू माझी ही भीती पळून गेली. सतत कोणाला तरी सोबत घेऊन बाहेर पडावं या अट्टहासामुळे सतत इतरांच्या वेळेवर अवलंबून राहायला लागायचं. पण जेव्हा स्वतःहून मी बाहेर पडू लागले तेव्हा माझ्या मनातली भीती मोडण्यासाठी मी काहीतरी करू शकत आहे या भावनेने माझा आत्मविश्वास वाढू लागला आणि माझी भीतीसुद्धा मोडली. आपल्याला ज्या गोष्टी करण्याची भीती वाटते त्याच गोष्टी आपल्यातला आत्मविश्वास वाढवायला कारणीभूत ठरतात याचा प्रत्यय मला आला. तुमच्या हे लक्षात आलं असेल की जेव्हा आपण छान तयार होतो त्यावेळी आपला आत्मविश्वास वाढतो. सतत स्वतःला पॅम्पर करणे, छान छान तयार होणे, स्वतःचे लाड करणे या सगळ्या गोष्टींमुळे स्वतःवरचं प्रेमही वाढतं आणि आत्मविश्वासही. म्हणूनच मी जेव्हा शक्य होईल तेव्हा स्वतःला प्रेझेंटेबल ठेवण्याचा प्रयत्न करते आणि यामुळे सुद्धा माझा आत्मविश्वास कायम टिकून राहतो. प्रार्थना, मेडिटेशन, कृतज्ञता रोज व्यक्त करणे, क्रिस्टल हिलिंग घेणे, प्राणायाम करणे या सगळ्या गोष्टींमुळे भावनांवर, विचारांवर नियंत्रण मिळवता येतं.
नकारात्मक विचार येऊ लागले की त्यांना थांबवता येतं. जर आपण मनावर थोडाफार जरी विजय मिळवला, विचारांना योग्य दिशा द्यायला शिकलो की आपोआपच आपल्या चेहऱ्यावर आणि डोळ्यांमध्ये सुद्धा आत्मविश्वास दिसून येतो, कारण आपल्या विचारांमध्ये आत्मविश्वास सामावलेला असतो. स्वतःला सतत मी कोणत्या ना कोणत्या कामात बिझी ठेवते. जेव्हा आपण रिकामे बसतो तेव्हा नकारात्मक विचारांचा मारा वाढतो. सतत कामात राहिल्यामुळे थॉट प्रोसेस बदलत राहते. कधी स्वयंपाकघरातली कामं तर कधी साफसफाई, कधी कपाट आवरणे तर कधी झाडांची काळजी घेणे, वाचन, लिखाण, छान छान सिरीज बघणे, या सगळ्यामुळे प्रसन्न वाटतं. कामाबद्दलच विचार मनात येत राहतात. मी नेहमी व्यस्त असते या भावनेमुळे मी काहीच करत नाही किंवा मी काही केलेलेच नाही असे विचार मनात येत नाहीत. म्हणून आत्मविश्वाससुद्धा डगमगत नाही. आपल्यातल्या कमतरता शोधण्यापेक्षा चांगल्या सवयींवर काम करायला सुरुवात केली की आपण परिपूर्ण व्हायला लागतो. मग त्यासाठी बोलणं थांबवून कृती करण्याची गरज आहे आणि तिथेच आपण कमी पडतो, आत्मविश्वास गमावून बसतो. म्हणूनच मी थोडी स्वार्थी होऊन स्वतःसाठी वेळ राखते, स्वतःवर काम करते आणि आत्मविश्वास गमावण्यापासून स्वतःला वाचवते. आपल्या प्रत्येकामध्येच खूप कमतरता आहेत, पण त्या कमतरतेकडे सतत लक्ष देण्यापेक्षा नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली की आपोआपच आत्मविश्वासही वाढायला सुरुवात होते. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.